Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण छोलेची चमचमीत अशी भाजी करणार आहोत. नेहमी तर तुम्ही छोले करताच, पण एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा. तर त्यासाठी इथे बघा, छोले मी रात्रभर भिजत ठेवले होते. जर तुमच्याकडे कमी वेळ असेल तर तुम्ही 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवले तरीसुद्धा चालतील. तर आता छोले आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या लावून छोले शिजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे, त्यामुळे छोले लवकर शिजतील. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला ओबडधोबडच असा कट करायचा आहे, जास्त बारीकसुद्धा कट करायची गरज नाही. तर इथे बघा, कांद्याला हलकासा रंग आला की यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोसुद्धा एक मोठा मी घातलेला आहे. जर तुमच्याकडे लहान टोमॅटो असतील तर तुम्ही 2 घातली तरीसुद्धा चालतील, पण टोमॅटो शक्यतो लाल बघूनच घाला, हिरव्या टोमॅटोचा वापर करू नका. आता कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. यामुळे कांदा टोमॅटो मऊ होण्यास मदत होते. आता हे फास्ट गॅसवरती आपल्याला अशाच पद्धतीने परतून घ्यायचं आहे छान. आता हे हलकंसं परतत आलं की यामध्ये लसूण घालून घेऊया. तर एक कांडी लसूण मी सोलून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे यामध्ये. तर इथे पाहू शकता आपला मसाला छान असा परतून झालेला आहे. आता हा मसाला थंड होऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये छान फाईन याची प्युरी करून घेऊया. तर इथे पुन्हा त्याच कढईमध्ये मी 2 ते 2.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरे मोहरी तेलावरती छान तडतडलं की त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. 2 चमचे इथे मी लाल तिखट घातलेलं आहे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले घालताना फक्त गॅसची फ्लेम ही बारीक ठेवा. आता यामध्ये 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा इथे मी छोलेचा मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर छोले मसाला असेल तर तुम्ही घाला किंवा नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता मसाले तेलावरती छान परतून झाले की यामध्ये आपण जी कांदा टोमॅटो लसणाची प्युरी करून घेतली होती ती घालून घेऊया. आता मात्र गॅसची फ्लेम थोडीशी हाय केली तरीसुद्धा चालेल आणि हे मसाले आपण तेलावरती असेच परतून घेणार आहोत. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला तेलावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता एक 3 ते 4 मिनटं तरी मसाला मी तेलावरती परतून घेतलेला आहे.
आता कुकरला जे छोले आपण शिजून घेतले होते ते घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते सुद्धा पाणी यामध्ये टाकून घेऊया. आता भाजी तुम्हाला जितकी दाटसर किंवा पातळ ठेवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्या. तर इथे पाहू शकता जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा इथे भाजी मी ठेवलेली नाही आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजून द्यायची आहे. एक 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवून थोड्या वेळासाठी मी भाजी शिजून दिलेली आहे. तर बघा इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालायचं राहिलं होतं त्यामुळे पुन्हा झाकण काढून इथे मी मीठ घालून घेतलं होतं आणि पुन्हा झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटांसाठी भाजी शिजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला रंगसुद्धा छान आलेला आहे आणि आपली ही ग्रेव्ही जी आहे तीसुद्धा छान झालेली आहे. अगदी झटपट भाजी तयार होते ही. या पद्धतीने तुम्ही छोलेची भाजी नक्कीच करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.